आज मी तुम्हाला शीतपित्त किंवा अंगावर पित्त उठणं किंवा अंगावर पित्ताच्या गाठी होणं या विषयावर बोलणार आहे. तसेच काही घरगुती उपाय देखील सांगणार आहे. नमस्कार, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण याच प्रकारच्या आरोग्यविषयक व्हिडिओ माझ्या चॅनलवर नेहमी असतात. पित्त हे विविध कारणांनी उठत असतं. कधी कधी हे आलेले पित्त साध्या ॲलर्जिक औषधांना देखील अगदी सहजरित्या कमी होतं. एकदा झालं की बरेच जण याकडे दुर्लक्ष करतात, मात्र पुढे चालून हेच पित्त कंटिन्यू व्हायला लागतं. यावेळी मात्र निश्चित डोकेदुखी होते. काही केल्या हे पित्त कमीच होत नाही. आयुर्वेदामध्ये या कंडिशनला शीतपित्त असं म्हटलं जातं. थोडक्यात शीतगुणांनी वाढणारं पित्त म्हणजेच शीतपित्त. पावसाळ्यामध्ये किंवा थंड ठिकाणी काम केल्यानं हे पित्त वाढतं. जेव्हा पावसाळी हवा असते की हवा लागते तेव्हा शरीरातील वाताचं प्रमाण वाढतं, शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. अशा वेळी शरीरातील जी आतली उष्णता असते ती बाहेर निघते आणि याच कंडिशनला शीतपित्त असं म्हटलं जातं. काही लोकांना पूर्ण अंगावरती पुरळ उठतात, गांधी उठतात, गाठी गाठी तयार होतात, लाल पुरळ येतात, खाज येते. खाज एवढी असते की असह्य होऊन जाते, पुन्हा पुन्हा खाजवावं असं वाटतं. जेव्हा अशा प्रकारचे पित्त शरीरावर उठतं त्यावरती अनेक उपाय करून सुद्धा फरक पडत नाही. अशा वेळी काय करावं हे देखील सुचत नाही. तुम्हाला काही घरगुती सोपे असे उपाय सांगतो जे केल्यानं तुम्हाला या शीतपित्ताचा त्रास कमी होईल. पहिला उपाय सांगतो, मोहरीच्या तेलानं सर्व अंगाला मालिश करून घ्या. थोड्या वेळानं गरम पाण्यानं आंघोळ केल्यानंतर ही खाज लगेच थांबून जाईल. शीतपित्तासाठी दुसरा उपाय सांगतो, मिरेपूडचा. मिरेपूड घेऊन गावरान तुपाबरोबर चाटून चाटून खा. तसेच तुपामध्ये मिऱ्याचं जे चूर्ण असतं ते मिक्स करा आणि ज्या ठिकाणी गांधी उठल्यात त्या ठिकाणी त्याचा लेप लावा. त्रास काहीच वेळात कमी होईल. शीतपित्तावरती पुढचा उपाय सांगतो, एक ग्लास गरम पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर मिरेपूड टाका, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, यामध्ये अर्धा चमचा गाईचं तूप टाका. सकाळ संध्याकाळ हे मिश्रण जर तुम्ही काही दिवस घेतलं तर शीतपित्ताची जी तक्रार आहे काही दिवसात कमी होते. शीतपित्तावर अतिशय सोपा उपाय सांगतो. जर अंगावर पित्त उठत असेल त्यावर आमसूल चोळून लावा. पित्त जे असतं ते लगेच उतरतं आणि थोड्याच वेळात तुमचा त्रास कमी होईल. मात्र यासोबत जेवणाच्या आणि झोपेच्या वेळ पाळा. आहारात तिखट तेलकट पदार्थ घेऊ नका. शक्य होत असेल तर आपल्या दैनंदिन आहारामध्ये कारल्याचा वापर वाढवा. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर याच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.